व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने वाळूज महानगर येथील पत्रकारांना 10 लाखाचा विमा वितरण करण्यात आलंय. देश आणि विदेशामध्ये जवळपास 54 देशात कार्यरत असलेली पत्रकारांची संघटना व्हॉइस ऑफ मीडिया, लढा पत्रकारांचा पत्रकारांच्या हक्कासाठी या ब्रीदवाक्याला समोर घेत तसेच पंचसूत्री ध्येय घेऊन संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वाळूज महानगरातील पत्रकारांना 10 लाखाचा विमा वितरित संघटनेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष सतीश रेंगे पाटील, जिल्हा महासचिव अमित फुटाणे, संपादक तथा सामाजिक कार्यकर्ते शिवाजी बनकर, शहर अध्यक्ष रवी माताडे, जिल्हा कोषाध्यक्ष संदीप चिखले, जिल्हा उपाध्यक्ष महेश डागा, राजभाऊ मोगल, वाळूज महानगर अध्यक्ष किशोर बोचरे, ज्येष्ठ पत्रकार शेख मेहमूद, RK Bharad, Santosh Bargal, Prakash Gade आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष सतीश रेंगे पाटील, अमित फुटाणे, रवी माताडे आदींनी व्हॉइस ऑफ मीडिया या देशव्यापी संघटनेची ध्येय धोरणं, लढा पत्रकारांचा पत्रकारांच्या हक्कासाठी, आरोग्य, औद्योगिक आदी क्षेत्रात व्हॉइस ऑफ मीडियाचे सुरू असलेल्या कार्याबद्दल माहिती दिली. तर यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया वाळूज शाखेचे संतोष बारगळ, RK Bharad, Sandeep Chikhale, Ravi Gadekar आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात RK Bharad, Mehmood Shaikh, Santosh Bargal, Sandeep Lokhande, Sanjay Kale, Ashok Sathe, Nilesh Bharti, Rahul Mule, Ravi Gadekar, Shivaji Gaikwad, Aniket Ghodke, Hurkhan Pathan, Vitthal Maske, Ravi Kulkarni, Ramesh Hatole, Bharat Gaikwad आदींचा 10 लाखाच्या विम्याचं वितरण करण्यात आलं. तर संघटनेचं कार्य पाहून प्रेरित झालेले पत्रकार माधव घोरबांड, संतोष बोटवे, राजू जंगले, DP Wagh, Bharat Thatwale, Sandeep Sale आदींनी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचं सदस्यत्व स्वीकारलंय.
आता भाऊजींनी मार्गदर्शन केलं, RK Bharad साहेबांचं झालं, सगळ्यांचं झालं. जे गेल्या 15-20 दिवसापासून जे शुद्ध युद्ध चालू आहे सध्या आपल्या ग्रुपवर, त्याला आता मला वाटतं बंद करावं तो विषय आता.
ते फक्त एकच असेल ना ते जागेचा विषय, तर जागा आपण आणू.
आणि तेच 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 मला बोलायचं होतं पुढे. आता रेंगे पाटलांना मला तेच सांगायचं, ती जागा न त्यांची आहे ना आपली आहे.
नाही, जागा आपलीच आहे.
बोलतो ना पुढे. ती जागा ना त्यांची आपली आहे. दादाला सगळ्या त्या जागेबद्दल माहिती आहे. दादाचे खास कार्यकर्ता तिथं आहे, तो जरा जागा करतो.
नाही नाही, दादाच आपल्यासोबत जाणार.
अरे दादा आहेच ना, म्हणूनच आज दादा आले ना. तर तिथं रेंगे पाटील, त्या जागेवर व्हॉइस मीडिया आपल्याला बोर्ड लावायचा आहे. ती फार मोठी जागा आहे आणि ती खूप दिवसापासून, तर आपण 10 एक वर्ष झाले असतील माझ्या अंदाजे.
जागेवर बोर्ड लावायचा करून लावायचा असा विषय.
भराड बारगळ साहेब असतील, भागीनाथ जाधव असेल किंवा त्र्यंबके साहेब असतील, या सगळ्यांनी त्यावेळेस ते केलेले असतील. मराठ साहेब नव्हते तर त्यांनी ती धरून ठेवलेली नसते. पत्रकारासाठीच अतिक्रमण म्हणून तिथं पत्रकारांचं नाव आहे. त्या जागेसाठी तुम्ही जिल्हा बॉडीला मी पण आहे ती मदत करून ती व्हॉइस मीडियाच्या नावावर करायची आहे. आणि तिथं सामाजिक सभागृह आणि प्लस असं त्या गोष्टी करून ते आपल्याला करायचे आहे. कारण तिकडंही त्यांचं जे आहे ते लिगल नाही, पण आपलं जे आहे ते सगळं कागदोपत्री लिगल आहे, त्याच्यावरती करायचं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यासाठी पुढाकार घ्या. दुसरं गृहनिर्माण जो विषय आहे, इथे एक दोन आम्ही बघितलेले आहेत, ते तुम्हाला सांगू. त्याच्यानंतर तुम्ही ते प्रस्ताव करून तो करावा, कारण तो सर्वात महत्वाचा प्रश्न आहे गृहनिर्माणचा, तो मार्गी तुम्ही लावा एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो. दादांनी दादाच्या कार्यकर्त्यांना सांभाळा ही शेवटची अपेक्षा करतो. धन्यवाद.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर,
आपण काय बोलतो, आपलं व्यक्तित्व खूप.
हे आजचा कार्यक्रम आपला एका बैठकीसारखा वाटतोय आणि तो तसा वाटला पाहिजे. त्याच्यात मन मोकळं प्रत्येकाला करता आलं की पुढच्या दिशा ठरतात. सगळ्यांच्या अपेक्षा आहे की पत्रकार संघटनेसाठी म्हणजे पत्रकारांसाठी संघटनेने काहीतरी केलं पाहिजे आणि आपणच असं ठरवतो की आपण लोकांना न्याय देतो आणि आपल्यासाठी लोकांनी काहीतरी करावं, ही अपेक्षा करणं पण चुकीचं आहे. आपणच आपल्यासाठी करायचं असतं, पण आपले चार दिशेला चार असले की मग एक काम नाही होत ना. आता फक्त रेंगे पाटलांनी एवढंच एक काम केलं, त्याच्या आजूबाजूला मनी पळत होते ना, त्या एका दोऱ्यात बोवले आणि त्याची गाठण पक्की बांधली. आपल्याकडे अडचण काय येत होती, आता भराड म्हणले की 25-30 वर्षापासून मी संघटनेत काम करतो, चांगली गोष्ट आहे. बाकीचे माझ्यापेक्षा आणखी ते 5-25चे 20 वर आले असतील, 18 आले असतील, काही काल परवा आले असतील. ज्यावेळेस काळी पिवळी आणि ST महामंडळाची बस होती तेव्हा दोन्हीनीच प्रवास करावा लागायचा. मोटरसायकल नव्हती, खाजगी गाड्या नव्हत्या, बाकी साधनं नव्हती. याचा अर्थ त्यावेळेस आम्ही त्या जीपने फिरत होतो, तिला खटारा होती, तसं म्हणून चालणार नाही. ऑप्शन दोनच होते, एक ते एसटीत बस, जीपमध्ये बस. त्यामुळं त्या जीपमध्ये बसून पण चांगले दिवस आले ना. मतदानाच्या दिवशी बोलत होते तर मतदानाच्या दिवशी कार्यक्रमाला पण बोलत होते. आणि जेव्हा जेव्हा लहान लहान गोष्टी झाल्या त्यावेळेला आपल्या संघटनेचा जन्म नव्हता, तेव्हा त्या संघटनेने काम केलेलं आहे. विषय हा आहे की मागचं सोडायचं असतं, जे वाईट असेल ते, चांगलं असेल ते घेऊन पुढे चालायचं असतं. आज व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचं ज्यावेळेस मला बोललं गेलं, मला रेंगे पाटलाचा फोन आला अचानक. मी म्हणलं बोला पाटील काय चाललं?
नाही म्हणे ते अशी अशी एक संघटना आहे, ते त्या संघटनेत तुमची निवड झाली म्हणे काहीतरी, आणि ती दहशतवादी संघटना आहे म्हणे, जरा जपून राहा म्हणे. मी म्हणलं अरे हे अचानकच काय नवीन आलं, काही संबंध नाही, काहीच नाही. मी म्हणलं मला काहीच माहित नाही, तुमची निवड झाली म्हणे त्याच्यात, तुम्हाला संदीप चिखलेने सांगितलं नाही का? मी मग संदीपचा फोन आला थोड्या वेळाने, आणि असा असा विषय आहे, ते पाटला तुमची फिरकी घेतली, मग आपल्याला ते करायचं. म्हणलं तुम्ही सांगाल ती जी जबाबदारी देईल ती मी पार पाडतो, काही विषय नाहीये. पण ज्या संघटनेमध्ये आपलं वाळूज महानगरचं चित्र आहे ते जिल्ह्यात पण आहे आणि ते महाराष्ट्रभर पण असणार आहे. आपण त्या सगळ्या गोष्टी सोडून त्याच्यातले राहिलेले 2-4 असतात फक्त. मला माय माहितीनुसार मी जेव्हा जेव्हा पाहिलं याच्यातले फक्त 4-5च राहिले बाजूला, त्यातले 2 लागले तर उद्या मी आणून देतो तुम्हाला. आता राहिले
दादाचीच माणसं आहे, दादाचीच माणसं आहे, दादाची खास माणसं आहे.
5 राहिले, त्यातले 2 घेऊन या आपण.
नाही नाही, बाजूलाच राहू दे. खराब करायचे काय?
आता जे ती ऐका तुम्ही, भाजप नाही होती ते सांगतो मी.
भाजप नका करू.
मूळ मुद्दा हाच आहे की भाजप जसं म्हणतं congress ने 70 वर्षात काय केलं, तर त्या काळाची परिस्थिती होती तेव्हा आपल्याकडे ऑप्शन नव्हते, आता ऑप्शन आले तर आपण त्याला मोठं करू. राहिलं ते 5चा विषय तर चांगली गोष्ट आहे, जेव्हा विरोधी पक्ष सक्षम राहतो तेव्हाच आपण चांगले कार्यक्रम घेऊ. ते बी 5च्या 5 आपल्याकडे आले ना आपणही शांत होऊन जाऊ. तसं नाही करायचंय, आपल्याला सगळ्यांना मिळून करायचंय. राहिलं शहराला किंवा जिल्ह्याला आपल्याकडून अपेक्षा असतात वाळूज MIDC परिसरातून, तर याच्यामुळे की जसं आपण म्हणतो महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई आहे, तसे छत्रपती संभाजीनगर शहराची आर्थिक राजधानी वाळूज महानगर आहे. ते सगळ्याच अर्थाने पकडू नका सरळ म्हणजे, पण शहरातला जो काही एखादा कार्यक्रम असेल आपली जबाबदारी आपल्या लोकांसाठी करायचंय, तर एखादं काम शहरातलं पाटील तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही आम्हाला सांगायचं बिनधास्तपणे की हे एक चॅप्टर तुम्ही सांभाळायचं आहे, आम्ही त्यासाठी, आम्ही 10-12 असो पण ते 10-12 कामाचे, तर तुम्ही कधी आवाज द्या. राहिला जुन्या संघटना नवीन संघटना असा विषय बंद करू आपण. आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला. विजन हा एक प्रकार असतो, आपण 10 लोक जे विचार करतो त्यापेक्षा पलीकडचे 10 लोक आपल्यापेक्षा जास्त विचार करतात, त्यांनी जसं मार्गदर्शन केलं त्या नियमानुसार आपण करू. राहिलं आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाने प्रत्येकाच्या विंग केल्या वेगवेगळ्या, तर फादर बॉडी एक असेलच, पण त्या विंगमध्ये पण आपण आपल्याकडून जे जे आपल्या कलागुण असतील ते दाखवता येत असते तर आपण त्याच्यामध्ये काम करायला हरकत नाहीये. राहिलं गृहनिर्माण, यांनी सांगितलं की आता विमा 350 रुपयालाच निघतो, पण तो आम्हाला माहित नव्हता, आम्ही कधी काढला नव्हता, त्यांनी काढून दिला, हा मोठ्यापणाच आहे बरं का.
नाही, मग ते सांगतो ना मी,
तर त्या अँगलने आपण प्रत्येकाने तसा विचार करून करावं. ते आपली जुनी नवीन पलीकडचे अलीकडचे ते सगळं सोडून देऊ, आणि जे काही चालू असेल शीतयुद्ध ते पण बंद करायला हरकत नाही काही, आज आपण ठरवून घेऊ. आणि रेंगे पाटील सांगतील त्यानुसार आपण पुढची दिशा ठरवू.
ते तुम्ही ठरवा आता.
जे काय काम असेल त्यांनी बिनधास्त सांगावं, आम्ही अर्ध्या रात्री तयार आहे. एवढं बोलून.
दादाने सगळं हलवून टाकलं. पहिल्यांदा वाळूज महानगर व्हॉइस ऑफ मीडियाच्या सगळ्या टीमचं खूप खूप स्वागत. ते तुम्ही आमचं केलेलंच आहे, मी करत नाही, त्याच्यामुळे सगळ्याचे धन्यवाद. आणि तुम्ही त्या दिवशी महाराज जे बोलले होते की तुम्ही आमच्याकडे एक कार्यक्रम ठेवा, तुम्हाला दाखवतो कार्यक्रम काय असतो. खरंच तुम्ही आम्हाला छान कार्यक्रम दाखवला.
चांगल्या अर्थानं.
कार्यक्रम तुम्ही छान दाखवला. आता आम्ही याचं अनुकरण करू, असं नियोजन केलं पाहिजे, असं आयोजन केलं पाहिजे, त्याच्यामध्ये असा बोलणारा एखादा वक्ता पाहिजे, त्याला सगळेच अंग पाहिजे, political पाहिजे, सोशल पाहिजे, आजूबाजूचं पाहिजे, सगळंच चालतं. काय नाही. कुछ दोस्त मिलते गए कारवा बनता गया, कुछ दोस्त मिलते गए कारवा बनता गया, हम साथ यूं चलते रहे और रास्ता बनता गया. हा व्हॉइस ऑफ मीडिया छत्रपती संभाजीनगर एका दिवसाचा विषय नाही, मागच्या 8 महिन्यापासून हे गुऱ्हाळ चालू होतं माझ्यासोबत, माझ्याशी निगडीत असणार. त्यातले जवळपास आमचे गाडे पाटील आहेत, संदीपराव आहेत, सगळे आहेत. तुम्ही जसं सांगितलं हे तर मागच्या एका वर्षापासून माहिती आम्हाला, सांगतोच ते. तत्पूर्वी आता कार्यक्रमाची सुरुवातीची जी फॉर्मॅलिटी असेल करावी लागेल. आजच्या आपल्या व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज महानगर कार्यकारिणीमध्ये एकमेकांची ओळख व्हावी, गाठी भेटी व्हाव्यात, एकमेकांचे ऋणानुबंध अधिक घट्ट व्हावे या निमित्तानं हा पॉलिसीचा वाटपाचा आणि नियुक्तीपत्राच्या वाटपाचा घाट किशोर पाटील आपण घातला. तुमचे सगळे सहकारी, सगळ्यांचे स्वागत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले शिवाजीदादा बनकर पाटील, जिल्ह्याचे आपल्या संघटनेचे महासचिव अमितभाई फुटाणे, आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजूभाऊ मोगल, महेशजी डागाजी, शहराचे परत जिल्ह्याचे कोषाध्यक्ष संदीपजी चिखले, शहराचे अध्यक्ष रविभाऊ माताडे आणि आपण सगळे वाळूज महानगराचे अध्यक्ष किशोर भाऊ, वाळूज महानगरातले कार्याध्यक्ष RK Bharad sir, उपाध्यक्ष शिवाजी बोडके सर, उपाध्यक्ष संदीप लोखंडे, उपाध्यक्ष अशोक साठे, कार्यवाहक संतोष बारगळ, कार्यवाहक रमेश आतोळे आमचे नांदेडकर साहेब, संघटक राहुल मुळे, संघटक अनिकेत घोडके, प्रसिद्धी प्रमुख बुरका पठाण सर, सदस्य राहुल कुलकर्णी, मार्गदर्शक सदस्य आमचे फायर ब्रिगेड नेते रवी गाडेकर भाऊ, सदस्य संजय काळे, निलेश भारती, अभिजित चोरे आणि आज परत संघटनेसोबत जमलेले आपले इतर सगळे सहकारी सदस्य, आपल्या सगळ्यांच्या या तत्परतेबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि नवनियुक्त झालेल्या सगळ्या सदस्यांचं स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्दाचं भाषण सुरू करतो. काय मार्गदर्शन वगैरे करणार नाही.
प्रतिनिधी निलेश भारती, news today 24, वाळूज महानगर.